नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण हे जंतनाशक आणलं होतं सरकारी दवाखान्यामधून शेळ्यांसाठी. तर हे कसं द्यायचं व किती पिल्लांना किती द्यायचं याच्यावरती आपण थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आपण विकत म्हणजे न आणता सरकारी हॉस्पिटलमधून निरून आणलेलं आहे. तर हे एक दीड महिन्याचं जर बकरू असलं तर तुम्ही एकच एम एल देऊ शकता. जर मोठी शेळी असेल तर तिला तीन ते चार एम एल तुम्ही देऊ शकता. पाच एम एल दिलं तरी चालतं, पण तिच्या वजनानुसार ताकदनुसार अशा पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. आता एक दीड महिन्याची बकरं याला आपण एक एक एम एलच देणार आहे. जास्त ओव्हरडोस देऊ नका, कारण काय होते, नुकसान होते. आणि गाभण शेळीला हे जंतनाशक जमत नाही. कुठलंही आणलं तुम्ही, अल्बमार दुसरं कोणतंही कोणत्याही कंपनीचं जरी आणलं तर हे जंतनाशक लिमिटमध्ये द्यावं लागतं. जास्त ओव्हर जर डोस जर झाला तर पिल्लू बकरू दगावण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं जास्त ओव्हरडोस द्यायचा नाही. आता आपला बोकड आहे, याला आपण तीनच एम एल देणार आहोत. जरी मोठा असला तरी पण थोडं हिशोबानं द्यावं लागेल. तर याला आपण तीन एम एल देणार आहोत. याला आपण तीनच एम एल देणार आहे. थांब रे, लय बा बेकार येऊ. त्याच्यानंतर जे बारीक पिल्लं आहे, समजा लहान आहे, एक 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 दोन दोन महिन्याचे, यायला फक्त याला फक्त एक हा
अर्धा शेमेल घ्या याला, याला अर्धा शेमेल घ्या म्हटलं. हे लय बारीक आहे.
काय होतं त्याला एक एम एल देऊन टाकू. काढायला लयच अवघड झाला हो.
काय ते याच्यात पहा ना, फु फुलपात्रात घ्या ना.
अवघड आहे, त्याच्यात काढ तर
स्टॉप करू. हम्म.
असं एक दीड महिन्याची बकरं असली तर याला एकच एम एल द्या. आता हे बकरू बघा, याला असं दूध कमी पडेल शेळीचं, त्याच्यामुळे असं बकरू असं आहे. आणि हे दिल्याच्या नंतर तुम्हाला सतत पाच ते सहा सहा सात दिवस शेळ्या पिल्लांना सहा ते सात दिवस लिव्हर टॉनिक देणं खूप गरजेचं आहे. हो हम्म. आणि इंजेक्शन द्यायचं मित्रांनो, वायाला जात नाही इंजेक्शन दिल्यानंतर. अशा पद्धतीने देऊ शकता तुम्ही. आणि दिल्याच्या नंतर सात ते आठ दिवस लिव्हर टॉनिक नक्की द्या, जेणेकरून हे जंतनाशक दिल्याच्या नंतर लिव्हर टॉनिक द्यावंच लागतं. अशा आता सगळ्या पिल्लांना देऊन घेऊ आपण. फक्त शेळ्याची एक काळजी घ्यायची का आपण शेळ्यांना जंतनाशक द्यायचं नाही, नाहीतर तुमचं शेळी गाभडू शकते, ते पिल्लं राहू शकत नाही. त्याच्यामुळं तसं शेळ्यांना आपण शेळ्याला देऊ नका. चला तर मित्रांनो, आता यांना देऊन घेतो मी सर्वांना. कसं आहे मित्रांनो, जंतनाशक जर पिल्लांना दिलं ना तुम्ही तर पिल्लं हे चांगले राहतात, चारा खातात आणि व्यवस्थित चारा खातात, त्यांची तब्येत पण चांगली राहते, वजन वाढ होते झपाट्यानं. तर जंतनाशक हे तुम्ही प्रत्येक तीन महिन्याला का होईना आपल्या पिल्लांना द्यायला पाहिजे, कारण की कसं होतं आपला फायदा आहे त्याच्यामध्ये. आणि जंतनाशक दिल्याच्या नंतर लिव्हर टॉनिक नक्की द्यायला पाहिजे. आता कोणतं द्यायला पाहिजे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ सा मध्ये सांगेल, ज्यावेळेस आपण आणू त्यावेळेस तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेन मी. तर मित्रांनो चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.